मुंबईची बातमी येते. पारा एकेचाळीस अंशांपर्यंत जाण्याची चिन्ह आहेत. राज्यभरातील सूर्याचा प्रकोप आणखी वाढण्याची चिन्ह आहेत. येत्या काही तासात तापमान दोन ते तीन अंशांनी वाढू शकतं असं हवामान खात्याचा अंदाज आहे. भारती सहस्त्रबुद्धे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. भारती, काय माहिती तापमानासंदर्भात?
अश्विन, हवामान खात्याने अंदाज व्यक्त केला आहे की गेल्या आठ दहा दिवस बऱ्यापैकी कमी झालेलं तापमान आता आजपासून पुन्हा वाढणार आहे. खरं तर कालच मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूच्या भागात तापमान तापमान खूप जाणवत होतं. काल मुंबईतलं तापमान छत्तीस अंशापर्यंत गेलं होतं, जे एरवी आधीच्या दोन तीन दिवसात बत्तीस ते चौतीस अंशांपर्यंत होतं. मात्र आजपासनं तापमान वाढण्याची शक्यता वर्तवली जाते आणि अशी शक्यता आहे की मुंबईचं तापमान चाळीस डिग्रीपर्यंत, मुंबई आणि ठाणे या भागाचं तापमान चाळीस डिग्रीपर्यंत जाईल. इतकंच नाही तर मराठवाड्यातही गेल्या आठ दहा दिवसात तापमान कमी झालं होतं, तेही वाढू शकतं. आणि विदर्भ विदर्भात तर पारा चाळीसच्या वर सततच आहे, तिथेही एक ते दोन डिग्रीने तापमान वाढण्याची शक्यता आहे.
बर
त्यामुळे संपूर्ण राज्यातच येते दोन तीन दिवस तापमान आपल्याला वाढलेलं दिसेल आणि लोकांना उन्हाचा त्रास सहन करावा लागणार आहे. अश्विन.
भारती, धन्यवाद या माहितीबद्दल.